शेतकऱ्यांच्या मालाचा उत्पादन खर्चाच्या आधारावर भाव मिळण्यासाठी सक्षम कायदा आणणार असं अहमदनगरचे खासदार Nilesh lanke यांनी सांगितलंय. maharashtra त आगामी सरकार हे महाविकास आघाडीचं येणार असून राज्यातील बळीराजा सुखी होण्यासाठी शेतीमालाच्या उत्पादन खर्चाच्या आधारावर भाव मिळावा याकरिता सक्षम कायदा आणणार असं प्रतिपादन नगर दक्षिण लोकसभा मतदारसंघाचे खासदार Nilesh lanke यांनी केलंय. दक्षिण लोकसभा मतदारसंघातील विजय उत्सव साजरा करण्यासाठी ahmednagar जिल्ह्यातील राहुरी तालुक्यातील उमरे येथील अण्णासाहेब क्षीरसागर आणि पंचक्रोशीतील ग्रामस्थांच्या संयुक्त विद्यमाने उमरे येथे खासदार Nilesh lanke यांची पेढेतुला आणि भव्य नागरी सत्कार समारंभ आयोजित करण्यात आला होता. यावेळी ते बोलत होते. यावेळी अध्यक्षस्थानी कारखान्याचे माजी संचालक साहेबराव दुशिंग होते, तर प्रमुख पाहुणे म्हणून जिल्हा परिषद माजी अध्यक्ष बाबासाहेब भिटे, हॉटेल राधाकृष्णचे संचालक साहेबराव चौधरी, माजी संचालक सुनील आडसरे, नवनाथ ढोकणे, वांबोरीचे माजी उपसरपंच नितीन बाफणा, सरपंच सुरेश साबळे, कारभारी ढोकणे, विश्वनाथ दुशिंग, लक्ष्मण काळे, सुनील दुशिंग, गोरक्षनाथ दुशिंग, सुनील क्षीरसागर, अक्षय काळे, अशोक ढोकणे उपस्थित होते. यावेळी बोलताना खासदार लंके म्हणाले, शेतकऱ्याच्या दुधाला किमान 45 रुपये लिटर भाव मिळाला पाहिजे. दूध भेसळ थांबली पाहिजे, कारण लहान लहान मुलांपासून वयोवृद्धांपर्यंत सर्वच जण दुधाचं सेवन करतात. मात्र भेसळयुक्त दूध सेवन केल्यानं कॅन्सर होतो. दक्षिण लोकसभा मतदारसंघातील विजयामुळे वरची बाजू सेफ झाली आहे. आता आगामी विधानसभा निवडणुकीत विद्यमान आमदार प्राजक्त तनपुरे यांनाच पुन्हा निवडून देऊन खालची बाजू सेफ करा. मला खासदार करून 5 वर्ष जनतेची सेवा करण्यासाठी कामाला लावलंय, तर विरोधी डॉक्टर सुजय vikhe यांचा पराभव करून कोर्टाच्या कामाला लावलंय. त्यामुळे दक्षिण लोकसभा मतदारसंघातील मतदार फार हुशार आहे असं त्यांनी सांगितलंय. तर यावेळी खासदार Nilesh lanke प्रतिष्ठान फलकाचं अनावरण करण्यात आलं आणि खासदार लंके यांची पेढेतुला करण्यात आली. यावेळी प्रांजल आरसुरे, राहुल गुंजाळ, संदीप काळे, बाबासाहेब ढोकणे, प्रवीण खंडागळे, संजय ढोकणे, अरुण काळे, उद्धव हापसे, वैभव आलवणे, विष्णू भापकर, भारत काळे यांच्यासह राहुरी, नगर, पारनेर तालुक्यातील नागरिकांसह उमरे पंचक्रोशीतील ग्रामस्थ उपस्थित होते.
येणारं सरकार महाविकास आघाडीचं असणारी काळ्या दगडावरली पांढरी रेषे. त्यामुळे आपलं सरकार आल्यानंतर आपल्या शेतकऱ्यांचे काय प्रश्न आहेत, माझा आता अजेंडा आहे, मी आपल्या सरकारला सुद्धा सांगितलंय का आपलं सरकार आल्यानंतर पहिलं जे काम करायचं ना, दुधाच्या उत्पादन खर्चा बाजार ठरला पाहिजे असा कायदा करायचा.
आणि कमीत कमी 40 ते 45 रुपये लिटर दुधाला आमच्या शेतकऱ्याला भाव मिळाला पाहिजे आणि असा कायदा झाला पाहिजे. मी सुद्धा काल सुद्धा सांगितलं, त्यामुळे आपल्या सरकारमध्ये निर्णय करायचा, कारण माझा शेतकऱ्याला, दूध उत्पादक शेतकऱ्याला जर चांगला बाजार भाव मिळाला, माझा शेतकरी सुखी होणार आहे. शेतीमालाला हमी भाव मिळाला पाहिजे. आम्ही पहिल्या अधिवेशनात संसदेत गेल्यानंतर काय मांडलं, मी ज्यावेळेस मतदारसंघात फिरलो माझ्यासमोर दोन प्रश्न आले, एक दूध प्रश्न आणि एक कांद्याचा. असे काय प्रश्न आल्यानंतर पहिला प्रश्न काय मांडला मी संसदेत, दूधवाढीचा प्रश्न मांडला आणि त्याला जोड काय दिली, दुधाची भेसळ थांबली पाहिजे. भेसळ का थांबली पाहिजे? भेसळ थांबली पाहिजे यासाठी भेसळ करणाऱ्यावर कठोर कारवाई करायला लहान लहान मुलांना कॅन्सर सारखे आजार होऊ राहिले. नंतर मी काय प्रश्न मांडला, कांद्याला बाजार भाव मिळाला पाहिजे, कांद्याला हमी भाव मिळाला पाहिजे. आम्ही आंदोलन केलं आणि आमचा व्हिडिओ काय महाभागाने उलटा केला. ऐकल्यानंतर बघितलं असं ना तुम्ही, मनात म्हणणार एवढी shirdi यांची, एवढी भागली आमची फार, तरी यांचं बंदच होत नाही, काय तरी बंद होत नाही, व्हिडिओ उलटा केला. अरे काय, आम्ही शेतकऱ्यांच्या पोटी जन्माला आलोय, आम्हाला गरिबी काय आम्ही बघितली राहू, आम्ही उपाशी राहिलेलो माणसं आहे, आम्ही उपाशी झोपलेले लोक आहेत राहू, आम्हाला हे सगळं दुःख माहिती आहे ना, आम्ही आमच्या शेतकऱ्यांच्या विरोधात बोलू का? म्हणजे असे धंदे.
प्रतिनिधी Jalinder Dhokane, news today 24, Rahuri, Ahmednagar.
Ram agency सादर करत आहे Samsung big TV festival offer. Branded electronic वस्तूंच्या रूपाने सजेल आपले घर सुंदर. त्वरा करा, ही ऑफर राम एजन्सीच्या तिन्ही शोरूममध्ये 14 सप्टेंबरपासून मर्यादित कालावधीसाठी उपलब्ध. शाखा मार्केट यार्ड, नवी पेठ आणि Savedi, Ahmednagar. Celebrate new era in AL Entertainment.